हजारो किलोमीटरवरून पोटासाठी आलेल्या राजस्थानी कामगाराचा विषबाधेने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मुरगुड शहरात रविवारी सकाळी घडली आहे. मृत्यू झालेल्या कामगाराचे नाव विकास हरेराम गुज्जर, वय पंचवीस, राहणार थोडा, जिल्हा बिडवाना, राजस्थान असे आहे. घटनास्थळावर मिळालेल्या माहितीनुसार मुरगुड येथील गावभागामध्ये एका घरामध्ये हे कामगार राहत होते. राहत्या ठिकाणी शुक्रवारी सायंकाळी दाल भात व चपाती जेवण करून ते झोपी गेले होते. शनिवारी सकाळी अचानक त्यांची तब्येत बिघडली. यानंतर औषधोपचार करून हे सर्वजण कामावर गेले. यानंतर त्यांना कोणताही त्रास झाला नाही. मात्र रविवारी पहाटेपासूनच विकास कुमार याला जास्त त्रास होऊ लागला. तसेच इतर चार जणांना देखील त्रास होऊ लागल्याने सकाळी आठच्या सुमारास खाजगी दवाखान्यात उपचारासाठी गेले होते. त्या ठिकाणी उपचार सुरू असताना विकासचा मृत्यू झाला. यानंतर इतर तीन कामगारांना पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे तातडीने पाठवण्यात आले. तर एक कामगार बरा झाला. त्याने दिलेल्या माहितीनुसार मयत विकास कुमार याला रात्री जास्त त्रास होऊ लागल्याने मात्र सकाळी मृत्यू होईल असे त्यांना वाटले नव्हते. यावेळी राजस्थानी कामगारांनी रुग्णालय परिसरामध्ये मोठी गर्दी केली होती. शवविच्छेदनानंतर त्याचा मृतदेह राजस्थान येथे पाठवण्यात आला. मजुरीसाठी आलेल्या विकासचा असा दुर्दैवी अंत झाल्यामुळे मुरगुड परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची फिर्याद विकास याच्यासोबत राहणारे श्रवण गुज्जर यांनी दिली असून पुढील तपास कॉन्स्टेबल देसाई आणि कुंभार मुरगुड पोलीस स्टेशन करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.